गर्दी करायची नाही.
गंध पण पडलाय.
महाराजांच्या कपाळावरचा गंध खाली पडलेला आहे. नैवेद्य आपण नैवेद्य ग्रहण करावा म्हणून गंध लावतो. महाराजांनी गंध सोडलाय आणि नैवेद्य ग्रहण केला आणि गंध सोडलेला आहे. हा इथल्या इथं चमत्कार आहे. मैं गया नहीं जिंदा हूं. महाराजांच्या लीला आगत आहेत.
तू भक्ताला पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
स्वामी दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्री नृसिंह स्वामी दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्री पिठले महाराज दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्री पितले महाराज दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्री मोरे दादा दिगंबरा.
दिगंबरा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way, me Pritesh Mirkute आणि आज आहे स्वामी महाराजांच्या सप्त्याचा शेवटचा दिवस, म्हणजे आज आपला सप्ताह सोहळा संपन्न होणार आहे. तर 4-5 दिवस जे काही व्हिडिओ दाखवले तेव्हा तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला आहे. तर आज आहे शेवटची सप्त्याची शेवटची आरती आणि जे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की जी सेवा वितरित केली होती, जी सेवा दिली होती तिचं पूजन करून परत ती सेवा आपल्या आहे त्या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. आणि बाकीचे जे नैवेद्य आरती आहे किंवा हा शेवटचा महाप्रसाद म्हटलं तरी चालेल, महाप्रसाद सुद्धा आहे, तो सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर चला बघूया काय काय आपल्याला पाहायला भेटते आणि काय काय मजा करायला भेटते ती. सो चला स्वामी महाराजांच्या मठामध्ये जाऊ आता, चला.
त्याच्यानंतर श्री गीताई मनोज ब्रिज,
Shri Swami Samarth महाराज की जय.
श्री गुरुचरित्र दीपक संगेकर,
Shri Swami Samarth महाराज की जय.
श्री गुरुगीता प्रसाद ओलेकर,
Shri Swami Samarth महाराज की जय.
विष्णू सहस्रनाम सुनील मडवी,
Shri Swami Samarth महाराज की जय.
मनाचे श्लोक सार्थक जाधव,
Shri Swami Samarth महाराज की जय.
दुर्गा सप्तशती व नित्यसेवा पल्लवी वर्लीकर.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी चरित्र सारामृत दीप्ती भोगते.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
गुरुचरित्र हवनयुक्त पल्लवी पाटील.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आता वीणा सोनाली कोटकर आणि तय्या वीणा दोन्ही आहे, दोन्ही आहे.
Shri Swami Samarth महाराज की जय.
एक लाख सारामृत.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्री स्वामी समर्थ दिगंबरा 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 श्री गुरु माऊली दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्री गुरु माऊली दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्री नरसिंह स्वामी दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्री नृसिंह स्वामी दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्री पिठले महाराज दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्री पुतळे महाराज दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्री मोरे दादा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा Shri Swami Samarth Digambara.
Digambara Digambara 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 Shri
Swami Samarth Digambara.
Digambara Digambara Shri Swami Samarth Digambara.
Digambara Digambara Shri Swami Samarth Digambara.
Digambara Digambara Shri Swami Samarth Digambara.
Digambara Digambara Shri Swami Samarth Digambara.
Digambara Digambara Shri Swami Samarth Digambara.
Digambara Digambara Shri Swami Samarth Digambara.
Digambara Digambara Shri Swami Samarth Digambara.
Digambara Digambara Shri Swami Samarth Digambara.
Digambara.
Swami Samarth Digambara.
Digambara Digambara Shri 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 Swami Samarth Digambara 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 Digambara Digambara.
Shri Swami Samarth. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सृजकारा. उकार दिननुत वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करिसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी दे तारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. दुर्गट भारी तुझविण संसारी, अनात्मा ते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन मोहिनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु ना बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, केशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचोनी कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. जय जय सद्गुरु Swami Samarth. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव वर्णाया मती देयारे. अक्कल कोटी वास करुणिया दाविली अघटित चर्यारे. लीला पाशे बद्ध करुणिया तोडिले भव भयारे.
जय जय सद्गुरु Swami Samarth आरती करू गुरुवर्यारे.
अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देयारे. यवने कुशिले स्वामी कहावे
अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले
धन्य स्वामी वर्यारे. जय जय सद्गुरु Swami Samarth
आरती करू गुरुवर्यारे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देयारे.
जाणसी मनीचे सर्व समर्था
विणवू किती
भवहरारे.
इतुके देई दीन दयाळा
नच तव पदांतरारे. जय जय सद्गुरु Swami Samarth
आरती करू गुरुवर्यारे.
अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देयारे. जय श्री दत्ता
अवधूता मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चित्ता. चरणी पादुका कटी मेखळा जटा मुकुट माथा. जय सूर्यात्मज श्री दत्तात्रय. मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुरनर भ्रमहर्ता. जय सूर्यात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता.
ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण श्यामळांग वसळांचन शंख पद्म करिदान वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण मुकुट कौस्तुभरत्न मकराकृत कुंडल शुभ्र कर्ण हृदय सिंहासनी विराजला जग जीवन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण हर पविदेह भान नित्य घडतव चिंतन दास तव चरणी लीन दावियाच देही ध्यान ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंच प्राण. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. अनादि अनंत अक्षर के माये तव लीला स्वेच्छेने पदविले विधि हरि शंभोला विधी सृजी जग हरि पोषी हरि संहाराला प्रेरसी योगमाये नकळे कवणाला. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. पंचामुखी ओंकार अकार परार परगुरु आम्हा तुझा सला मूलाधार जगत प्रभू तुझे लीला न जाणे कुणी देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडो न माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थई माय बापा स्वामी समर्थ गुरु तो हरी सर्वता.
सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायका भक्त वत्सला भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
अंत नको पाहू उकळुनी मनीचे हितगुज सारे वदगवणा गाऊ निशिन शमसी मम हितार्थ तू किती तुलसी न देऊ हृदय वससी परिणत दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू उकळुनी मनीचे हितगुज सारे वदकवणा गाऊ उत्तीर्ण नव्हे तव उपकारा जरी कडू तुझ वाहू बोधुनी दाविसी इह परमेश्वर मणी उठला वाहू.
वद कमळा
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकळुनी मरीचे हित तुझ सारे मज कवणा गाऊ. कोण कुटील मी कवण कार्य मम जनी कैसा राहू.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.
अगोदर बलराम लक्ष्मण मढवी यांना आशीर्वादाचा श्रीफळ आणि दैनंदिन दिनदर्शिका देत आहेत. पुढे सत्यदत्त पूजनाचे यजमान श्री
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय.
तसेच भिवंडी कालवार गावचे समाजसेवक सन्माननीय दीपक म्हात्रे जे किशोरचे सासरे आहेत यांचाही सन्मान होत आहे.
गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.
विनंती करतो की आपण त्यांना आशीर्वादाचा
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
रात्र सेवेचं तप जपून ठेवलेले आहे ते राजू भास्कर पाटील यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. 13 वर्ष सलग हसत खेळत मजा करत सर्व सेवेकऱ्यांचं मन जिंकणारा आणि ऐरोलीकरांचा फॅन असणारा राजू भास्कर पाटील आज नुसतं ऐरोलीत नाही तर नव्या मुंबईमध्ये युट्यूबमध्ये गौरव होत आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अक्कलकोटचे स्वामी समर्थ, अक्कलकोटचे स्वामी समर्थ आपण म्हणतो. मग हे दिंडोरी नाव काय आहे? तर दिवसेंदिवस आता भाविकांची संख्या वाढत चाललेली आहे आणि प्रत्येक भाविक जेव्हा ज्याला अनुभव येतो तेव्हा तो सेवेकरी बनत जातो. पण
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
धन्यवाद.
गर्दी करायची नाही.
गंध पण पडलाय.
महाराजांच्या कपाळावरचा गंध खाली पडलेला आहे. नैवेद्य आपण नैवेद्य ग्रहण करावा म्हणून गंध लावतो. महाराजांनी गंध सोडलाय आणि नैवेद्य ग्रहण केला आणि गंध सोडलेला आहे. हा इथल्या इथं चमत्कार आहे. मैं गया नहीं जिंदा हूं. महाराजांचं आयुष्य चाललेलं आहे, ज्यांना मोरे दादांचा काळही मिळालेला आहे. मी ज्येष्ठ सेवेकरी शिरोळे काकांना विनंती करतोय की या सप्त्याच्या सांगत्या स्वरूप आपण आम्हाला मार्गदर्शन करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मी दमले, पण आता काय करू, नाविलाज आहे. श्री स्वामी समर्थ. हरकत नाही. तुम्हाला सगळ्यांना एकदा धन्यवाद देतो. अशीच सेवा सप्त्यामध्ये करत राहा आणि आपल्या केंद्रामध्ये गुरुवार सोमवार सायंकाळच्या आरत्या असतात, त्या आरत्यांना मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावा, हीच आपल्या सगळ्यांच्या विनंती करतो. 3 अध्याय 11 माळी करायला विसरू नका. लवकरच लक्ष्मी प्राप्तीचं श्रीयंत्र आपल्या मार्गाचं येत आहे. ते श्रीयंत्र प्रत्येकाने घ्या आणि स्वतःची उन्नती करा, एवढंच सांगतो. श्री स्वामी समर्थ. आज तब्येतीच्या अभावी जास्त बोलता येत नाहीये.
गुरुमाऊली 24 तास अभ्यास करत आहे आणि त्यांनी त्यांचे तिन्ही गुरुपुत्र आज संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन हा मार्गाचा प्रचार प्रसार करत आहे.
येत आहे लावायला देऊन दे ना. काढला फोटो काढला.
आपण सेवेकरी इथला दरबार हा 15 नोव्हेंबर 2007 साली इथे केंद्र स्थापन झालं. आज तागायत.
श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. नमोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री
विनंतीला मान देऊन आपल्या गावचे ग्रामस्थ शांताराम पाटील इथे आलेले आहेत, तरी आपल्या श्री स्वामी समर्थ परिवारातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. ऐरोली गावचे समाजसेवक मोहन मोडवी साहेब. Shri Swami Samarth महाराज की जय.
थांबा एक मिनिट. हां.